जय शिवराय शेतकरी बांधवांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो आमच्या छत्रपती माहिती केंद्र या युट्यूब चॅनल मध्ये. तर शेतकरी मित्रांनो, karjmafi याच्याविषयीच एक महत्वपूर्ण अपडेट आहे जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यानंतर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या सर्व नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. तर शेतकरी मित्रांनो, नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून म्हणजे जे काही karjmafi असेल ही शासनाच्या माध्यमातून करण्यात आली. आता नेमकं याची माहिती काय, नेमकी karjmafi होणार की नाही, बरेच वर्तमानपत्र असेल किंवा युट्यूब चॅनल असेल यांच्या माध्यमातून अशी बातमी पसरवली जात आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. त्याच्यामुळं राज्यामधील सर्व शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता नेमकं हे खोटं आहे की खरं आहे, त्यानंतर कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांची karjmafi होणार आहे हेच आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं जे की 2023 मध्ये पार पडलं होतं. याच्यामध्ये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची karjmafi होणार आहे याच्याविषयी सर्वांनी माहिती घेतली होती. याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी घोषणा केली होती. पण नेमकी यामध्ये आता हे शेतकरी कोणते आहेत, तर शेतकरी याच्यामध्ये प्रामुख्याने पाहायला गेलं तर 2015 नंतर जे काही महात्मा ज्योतिबाराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल याच्यामध्ये जे काही शेतकरी पात्र होते, तसेच 2019 नंतर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत जे शेतकरी याच्यामध्ये पात्र झाले होते, परंतु अद्याप देखील त्यांच्या खात्यामध्ये जे काही अनुदान असेल कर्जमाफीचं ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नव्हतं किंवा काही त्रुटी असेल, काही तांत्रिक अडचणी असेल, याच्यामुळं ते शेतकरी याच्यामध्ये वंचित राहिले होते. तर शेतकरी मित्रांनो, सांगायला गेलं तर असं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्याची केवायसी झाली नाही, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालं नाही, फक्त हेच शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहेत. म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांची karjmafi होणार आहे, तर 2015 व 2019 मध्ये ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव आले होतं त्यांची केवायसी पण झालेली आहे, परंतु अद्याप देखील त्यांच्या खात्यामध्ये जे काय अनुदानाची रक्कम ही ती पडली नव्हती, तर फक्त हेच शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहेत. त्याच्यानंतर जे काही हिवाळी अधिवेशन झालं याच्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांचा समावेश केला होता. आणि याच्यानंतर नेमकं काय होणार आहे, म्हणजे जे काही शेतकरी कर्जमाफीचे आहेत त्याच्यामध्ये हे शेतकरी जे काही नवीन आहेत, फक्त जे काही जुने असतील, जुने लाभार्थी असतील हे त्याच्यामध्ये पात्र असणार आहेत. हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही चर्चेचा मुद्दा झाला असेल याच्यामध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा असेल, त्याच्यानंतर प्रोत्साहन अनुदान असेल 50,000 रुपये, फक्त या विषयावर चर्चा करण्यात आली. आता याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामधील जे काही दोन शेतकरी असेल, त्या शेतकऱ्यांनी याचिका टाकली होती. कारण कोर्टामध्ये याचिका टाकल्यानंतर त्या शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत, म्हणजे अर्थातच एका दोन शेतकरी होते तर त्या दोन शेतकऱ्यांचे 1.5-1.5 लाखापर्यंत कर्ज हे माफ झाले होते. शासनाच्या माध्यमातून देखील त्याची दखल घेण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नवीन कर्जमाफी होणार हे सहज चुकीचं आहे. याच्यावर कोणत्याही शेतकऱ्यांनी किंवा चुकीच्या गोष्टीवर अफवावर बळी पडू नये. कारण राज्यामध्ये फक्त जे जुने शेतकरी आहेत, जुने लाभार्थी आहेत, ते शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत. जे काही नवीन शेतकरी असेल किंवा नवीन शेतकऱ्यांची यादी असेल, नवीन शेतकरी लाभार्थी असतील, हे कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये मान्य केले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.